कळंबोली येथे शेतकरी कामगार पक्षातर्फे नवीन वर्षात संकल्प करूया दारू नको दूध पिऊया हा सामाजिक उपक्रम माजी नगरसेवक गोपाळ भगत हे गेली तेरा वर्षापासून कळंबोली शहरामध्ये हा उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, रवींद्र भगत, अजय गुप्ता, तुषार जाधव, संजय म्हात्रे, दर्शन पाटील, संजय सरगर, मनीष धायगुडे, गीता नाईक, वर्षा कर्णे, कल्पना मोठे यांच्यासहित अनेक कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते.
शेतकरी कामगार पक्षाच्या कळंबोली शहराच्या वतीनं या ठिकाणी सलग तेराव्या वर्षी एकतीस डिसेंबरला हा तरुणांना दूध वाटपाचा कार्यक्रम आपण मंडळी साजरा करतोय. हेतू अतिशय स्पष्ट आहे की एकतीस डिसेंबरच्या निमित्तानं तरुणाई किंवा सारेच मद्यप्राशन करण्याच्या मूडमध्ये, एन्जॉयमेंटच्या मूडमध्ये असतात, पण कुठेतरी त्याच्यातून होणारे अपघात आणि त्याच्यात होणारी जीवितहानी, जखमी हे सारं ज्या दुर्घटना आहेत त्या टाळण्याच्या दृष्टीनं आपण इंग्रजी वर्षाचा शेवट आपल्या वर्ष इंग्रजी असलं तरी हिंदू संस्कृतीप्रमाणे करावा या उद्देशानं या ठिकाणी मसाला दुधाचं वाटप आम्ही मंडळी गेले बारा वर्ष सातत्यानं करतो. यंदाचं हे तेरा तेरावं वर्ष आहे. ह्या उपक्रमाच्या अनुषंगानं नूतन वर्षाच्याही सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा आणि उत्सव सण साजरे करायच्या दृष्टीनं काही कुप्रथा, काही वेगळ्या परंपरा टाळून आपल्याला चांगल्या पद्धतीनं ते करता आले तर तसा प्रयत्न करावा, हा उद्देश या उपक्रमामागं आहे. मी माझे कळंबोली शहरातील सर्व सहकारी जे आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की एखादी गोष्ट सुरू करणं सोपं असतं, पण त्याच्यात सातत्य ठेवणं, ते टिकवणं ही कठीण गोष्ट असते. सातत्यानं तेराव्या वर्षी माझ्या सहकार्यांनी हा उपक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. त्यांना मनापासून धन्यवाद देतो. पुनश्च एक वार आपणा साऱ्यांनाच नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेली बारा वर्ष सातत्याने शेतकरी कामगार पक्षाच्या आमच्या कळंबोली युनिटमधनं हे अशा प्रकारचं काम सातत्याने चालू आहे. हे तेरावं वर्ष, या तेराव्या वर्षात पदार्पण करत असताना आज माहिती आहे की उद्या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. या वर्षाची शेवटची रात्र असताना अशा अवस्थेत आपल्याकडची जी तरुणाई आहे पाश्चिमात्य संस्कृती स्वीकारत असताना पाश्चिमात्य संस्कृतीप्रमाणे दारू पिऊन ड्रायव्हिंग करणं, मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट्स होणं आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये अनेक तरुणांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे. म्हणजे जी कुटुंब आहेत त्या कुटुंबामध्ये एक एक मुलगा जो एकुलता एक मुलगा आहे त्याला देखील प्राण गमावल्यामुळे त्यांचं कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. असे अनेक कुटुंब या मागील कित्येक वर्षातना उद्ध्वस्त झालेली. आपण या थर्टी फर्स्टच्या नाईटला किंवा आपण जेव्हा आपले नवीन वर्षाची सुरुवात होते त्या पहाटेला आपल्याला टी व्हीवरती किंवा पेपरमधनं अशा न्यूज येत असतात, त्या कुठेतरी थांबाव्यात. तरुणाई आहे जी अशा प्रकारे दारूच्या व्यसनाच्या मागे लागलेली आहे, या व्यसनापासून त्यांना परावृत्त करण्यासाठीचा हा जो उपक्रम आहे तो स्तुत्य उपक्रम शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून, कळंबोली युनिटच्या माध्यमातून त्याचं प्रतिनिधित्व आमचे सहकारी मित्र नगरसेवक गोपालजी भगत यांच्या माध्यमातून होत आहे. खरंच मनोमन आनंद होतो की आज काही झालं तरी तळागाळातल्या जनतेसाठी शेतकरी कामगार पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष हाच काम करू शकतो. तरुणाईला वाईटापासून चांगल्या कडे नेण्याचा आजचा आमचा हा जो स्तुत्य उपक्रम आहे, मी कळंबोलीमधील माझ्या सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांचं मनोमन आभार मानतो की आपण ह्या अशा प्रकारचे उपक्रम नुसता उपक्रम एक एका वर्षाकरता फोटो करता न घेता सातत्याने तेरा वर्ष अशा प्रकारचा उपक्रम चालू ठेवणं ही एक मोठी बाब आहे. आणि मला वाटतं कळंबोली जनता हे कायम लक्षात ठेवेल. मी माझ्या या सगळ्याच सहकाऱ्यांना आणि तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून नवीन येणाऱ्या वर्षाच्या कळंबोली वसाहतीतील सगळ्याच कळंबोलीतील नागरिकांना आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लावो अशी आंबेचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
एक मिनिट, रिपीट. शेतकरी कामगार पक्ष कळंबोली शहरच्या वतीने पक्षाचा शहर चिटणीस म्हणून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असताना मागील वर्षाच्या आणि शेवटचा दिवस आहे आणि ह्या दिवशी एकतीस डिसेंबर हा कोणताही हिंदू सण नसून हा केवळ वर्षाचा अंतिम दिवस आहे आणि या दिवशी दारू पिऊन हे करण्यापेक्षा लोकांनी दूध पिवा आणि आणि शेवटचा दिवस साजरा करावा अशी माझी संकल्पना आहे. आणि या संकल्पनेच्या आधारे मी मागील तेरा वर्षापासून हा उपक्रम चालू करतो. आमचे कळंबोलीतील सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला नेहमी सहभाग घेऊन कार्यक्रम पार पाडत असतो. द दुधाचा नव्हे, द दारूचा नव्हे तर द दुधाचा आहे अशी आमची संकल्पना आहे. आणि कुणी एकतीस डिसेंबर हा सण नसल्यामुळं दारू पिऊ नये अशी माझी भावना आहे.